बस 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 रामलाल भाऊ, उतरून द्या बा आता इथंच. जातो मी इथून आता घरी. नाही म्हणत होती तरी आणलं तुम्ही बसून. आता जातो मी आता इथून घरी. उतरून द्या, थांबवा.
थांबलो ना बा बेबीबाई, नेऊन देत होतो घरापर्यंत तर तुम्ही बस बा, काहून अशा करता बेबीबाई, नेऊन देत होतो ना घरापर्यंत.
नाही नाही, जातो मी आता इथून. काय मोठं दूर आहे काय? जातो मी आता इथून. आणा ते थैली द्या माईवाले.
अरे बसा बसा बेबी बाई बसा, कायले उतरता, कायले त्रास करून घेता, ते घरात नेऊन देते तुम्हाला डायरेक्ट. बसा बसा बसा, कायले घेता मले, मी काही नाही म्हणत.
कायले भिव मी तुले गंगा? हा काय म्हणशील तू, काय म्हणशील तू? रामलाल भाऊ न म्हटलं मले चाल, आली मी. आणि त्याच्यात काय म्हणशील तू? हा त्याच्यात बोलायचंही काय आहे आता? कोण म्हटलं आपल्याला चाल, म्या नाही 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 म्हटलं. अरे रामलाल भाऊ म्हणे चला बेबी बाई चला म्हटलं. मग ते येऊनच राहिले होते गावाकडे, मी बस स्टँडवर उभी होती तर भेटले, तिकून येत होते. म्हणे गाडी कॅन्सल झाली म्हणे, सातचा टाइम. मी म्हटलं मी कोणत्याही गाडीनं जातो मग. तर बेबीबाई चला, बेबीबाई चला, रात होऊन जाईल असे रामलाल भाऊ म्हणायला लागले. तर आली बा. मग त्याच्यात तू कायले काय म्हणशील आणि तुले कायले भिव बापा मी, मारशील का मले?
लाज सरम नाही बेबी बाई, जराशी लाज नाही. पुरी पुरी विकून खाल्ली का काय तर हायच नाही तुमच्या जवळ, लाज नाही जराशी. हम्म वर तर तोंड करून कायले भिव मी म्हणता अजून. परख्या गावात आल्या, भाऊजाई भाऊ भाऊजाईच्या गावात आल्या, भाऊ भाऊजाईच्या शेजारी, तरी जराशी लाज नाही.
काय बोलून काय राहिली गंगा तू? मी कायले लाजू? का लाजा जोगत लाजीरवाणी काम केलं काय मी आता मी लाजू? हं?
बापा एका परख्या माणसाच्या गाडीवर चिपकून येऊन बसल्या तुम्ही, हा चिपकून बसून आल्या तुम्ही, तरी म्हणता लाजीरवाणी काम केलं काय? हे काम तुमच्यासाठी चांगलं होय काय? मग लाजीरवाणी काम कोणतं होय? हं?
हे गंगा, हे पाय, तोंड सांभाळून बोल, आताच सांगतो तुले. हा
कितीक सांभाळू हो बेबी बाई मी, माये तोंड सांभाळू का लोकांचं तोंड सांभाळू? आता लोक काय म्हणतील? हं? मा घरचा माणूस तर हाय बेशरम, त्याच्यापेक्षा बेशरम तू हाय बेबी बाई. तो तर माणूस होय, तू तर बाई असून बी तुला लाज नाही.
ए गंगा काय वय, हा जास्तीची बोलून राहिली तू अगाऊची, लय पाहून राहिलो तू या. त्या उभ्या होत्या बस स्टँडवर, म्हटलं चला बेबीबाई नेऊन आपण, मी येतच होतो गावाकडे तर घेऊन आलो, त्याच्यात काय एवढं मोठं बोलाता.
तुम्ही चुप राहा, तुम्ही काहीच नको बोला. तुम्ही ठेवलंच काय बोला लायकीचं? हा अशा काकड मिशा ठेवता आणि काम हे असं करता?
काय काम केलं व त्याईनं? हा जशी बोलून राहिली, हे असं काम करता, हे असं केलं, लाज नाही. काय काम केलं? हा दसडू इथंच तुले, फालतूची बोलशील तर.
असं उलटा चोर कोतवाल को डाटे. हम्म गलती तुम्ही केली, गंद काम तुम्ही केलं आणि मलेच उचलून दसरान तुम्ही. मी तर बोलल्याशिवाय बोलल्यापेक्षा म्या तर धरून दसरायला पाहिजे होतं तुम्हाला, उलट तुम्हीच मला दसरान. बेबी बाई दुसऱ्या गावात आल्या, जरासं तरी उरली नाही तुमच्या मध्ये. हा जराशी तरी ठेवा, नाही जनाची तर मनाची तरी ठेवा.
गंगा हे पाय, आत्ताच सांगतो तुले, चुप राह, नाही तर लय वाईट होईल. आता सांगतो मी, आजपर्यंत मी तुले बोललो नाही, पण या एक शब्द का तू बोलले पाय आता मग तू.
काय करन मग, काय करन तुम्ही? मारान काय मले, मारान मले. नातू नातराच्या झाल्यावर हे असं काम करून राहिले तुम्ही, ना आता बायकोले मारा. म्हणजे एकच कसर राहिली होती तेही कसर काढून टाका.
गंगा आता तू गेली म्हणून समज मा हातून.
मारान का हो मले?
मारण म्हणजे मारूनच टाकतो तुले आता, महाबीन किस्साच खतम करतो.
हिच्यासाठी मले मारता का तुम्ही?
हिच्यासाठी म्हणजे ते बेबी बाई म्हणतो मी तिले, बेबी बाई म्हणतो मी तिले, त्यामध्ये रामलाल भाऊ म्हणते. हा बाई ना भाऊचा अर्थ नाही समजत का तुले?
समजते ना अर्थ समजते मले, लय समजूतदार हाव मी, सगळं समजते मले. कोणत्या अर्थानं ते तुम्हाला रामलाल भाऊ म्हणते, कोणत्या अर्थानं तुम्ही तिले बेबी बाई म्हणता, समजते मले.
काय समजते व तुले? काय समजते तुले? समजलं असतं तर अशी बोलली नसती तू. अडाणी, एका नातवाची आजी झाली पण तुले अक्कल नाही आली. अडाण टप्पू.
अडान टप्पू तर तू हाय व बेबी बाई, तू हाय अडान टप्पू. हा मी कधी आली का त्या मालकाच्या गाडीवर बसून, का गावात कोणाच्या गाडीवर बसून? तू कोण मालकाच्या गाडीवर बसून आली मग?
बोलशील अशी?
तुम्ही मला मारलं ना, मी बदला घेईन. थांबा तुम्ही.
थांब गंगा थांब, चालली कुठं? चांगला पिकतो तुले महाभीन. गंगा थांब.
काय बापा बोलते बायको, हे कोणत्या रंगाची आहे तर बापा. हा तरी मी म्हणून नाही येत जी रामलाल भाऊ, मी जातो मा मोटरनं ॲटो फॅटो न नाही. चाल चाल चाल, मी म्हटलं चाला लेकाले चाललं जा. हट बाई मारते आता तो तिले. माय न नवरा बायकोच आहे झमकलं. नाही आली असती याच्या गाडीवर तर परवडलं असतं बापा. हट बापा, हट माय. शांताबाई वा, अ शांताबाई वा, शांताबाई वा,
मुन्नी काऊन हो, काय झालं?
कुठं होती व बापा?
इकडे कोठ्यात होती. काऊन काय झालं तर?
अहो शांताबाई, बेबीबाईच्या यानं गंगाचा नवरा गंगाले लय मारून राहिला धाव धाव.
हा काय बोलतो बेबी बाईच्या याला रामलाल भाऊ गंगाले काऊन मारून राहिला? शांताबाई काऊन हो कमला, काय झालं? शांताबाई काय माहित काऊन तर रामलाल भाऊ गंगाच्या मांग धावून राहिले बापा. गंगाच्या मांग धावत गंगा धावत धावत गेली घरी आणि तिच्या मांग मांग रामलाल भाऊ गेले बापा घरी. काऊन धावत धावत गेले तर काय झालं तर? रागात होते दोघं बी मोठ्या.
अहो माराले धावले असन, ते घरी पळाली असन, मारून राहिले रामलाल भाऊ गंगाले माराले धावले.
माराले धावले काऊन बापा?
बेबीबाई आणि रामलाल भाऊ एका गाडीवर दिसले गंगाले. गाडीवर बसून आले बापा. कुठं गेलते आणि काय गेलते त्याचं त्याईले माहीत. आले कनी गावात तर गंगाले दिसले, तर म्हणून गंगा बोलली का तुम्ही बेबीबाईले घे- कुठं घेऊन गेले होते बा, तर म्हणून ते तसं झालं.
असं काय, कुठं घेऊन गेले होते बापा रामलाल भाऊ बेबी बाई? काय हो हे मुन्नी काही एकाच एक सांगते, कायचं काय सांगते. चल बरं जाऊन पाहू गंगाच्या घरी.
अ बेबीबाईच्या घरी जाय ना, ते सांगन ना खरं खरं कुठं गेलते तर.
पण तो मारून राहिला म्हणते काय तर अडवाले तर जा लागन माय माझे. आणि मग बेबी बाईले विचारू, रामलाल भाऊ बी तर सांगन ना. चाल बरं कमला. हो चाल बरं चाल. लय धावत धावत गेले बापा. हा गंगा गेली पुढं पुढं आणि तिच्या मांग मांग रामलाल भाऊ बोलत बोलत थांब थांब पैसे कुठं थांब मारतोस तुल्या असं करत करत धावत गेले बापा. चाल बरं पाहून येऊ.
बेबीबाई बी तशीच आहे. काय म्हणता, काय ले जावं त्याच्या गाडीवर बसून. एक वेळा माहीत आहे, एक वेळा झालं होतं याच्यासाठी, तरी बी डबल तसंच समजाव ना मग माणसाले बी ना.
मला हातच लावू नका तुम्ही मध्ये.
थांब ना तू, पळतो कुठं? हा पाय तोडून तुझ्या गळ्यात लटकवतो.
आई कहू बाबा.
<laughs> काही नाही बाई पुष्पा, मी जितलो मी जितलो गंगा, मी जितलो, तू हारली.
हो का आई बाबा, म्हणजे जितलं म्हणजे हारजीत खेळून राहिले होते का?
हो बेटा पुष्पा, आम्ही कोण पहिले घरी पोहोचते, धावत धावत आलो आम्ही, कोण घरी पहिले पोहोचते असं हार जीत लावलो होतो, तर मी जितलो, मी घरी पहिले पोहोचलो.
असं काय? <laughs> अं, मला वाटलं का काय झालं बा, असे धावत धावत आले तुम्ही, त्या खिडकीतून पाहत होती मी, आईच्या मागं धावत धावत आले तुम्ही, म्हटलं काय झालं बाबा.
हो हो बाई हो, हार जीत लावलो होतो, काही नाही. अं, चहा मान ना बाई बेटा पुष्पा, मान चहा. आता मी अं, गेलतो का नाही, थकलो बा, मान बरं चहा जरासं अद्रक गिद्रक टाकजो, इलायची घे.
अं, हो बाबा मानतो मी चहा मस्त.
आज आता सुनबाई होती म्हणून वाचली तू, नाही तर आज आता तू थोबाड सुजवल्याशिवाय राहत नव्हतो मी.
दम तरी आहे का तुमच्यात मला माराचा, माय थोबाड सुजवाचा?
दम दाखवू का दम? का सुनबाई आहे घरात म्हणून मी चुपचाप हाव? तिथं सडकावर एक झापड दिलो तरी दमच नाही म्हणतो. सडकावर माराचा दम हाये बेबीबाईच्या समोर, न घरात माराचा दम नाही का तुला? हा आता एखाद दिवशी चान्स भेटू दे मले गंगा. आता रक्षाबंधन येऊन राहिली आणि पुष्पाले सुनबाईले जाऊ दे तिच्या माहेरी, मग पाय तुले कसा कांटतो एखाद दिवशी चान्स पाहून.
मारजा बरं, नाही सोडून चालली जात होतं, मा भावाच्या घरी चालली जाईन मी.
अ जाजो ना, कितीक दिवस पोचते तुझा भाऊ, आणि तुझी भाऊजाई कितीक दिवस तुझी साडी धुते तो, तुझे भांडे धुते, तुला स्वयंपाक करून चारते तर माहीतच पडते. जाजो बरं तू जाजो, मग भावाची धमकी सांगतो ना, दाखवतो ना, जाऊन पाहिजो किती दिवस टिकतं तिथं तो.
करते म्हणजे इथं बी करूनच खातो, तिथं बी करून खाईन. इथं काय फुकट भेटून राहिलं का मला? बसल्या बसल्या भेटून राहिलं का? इथे करावंच लागते ना, तर तिथं करून मी. तुम्हाला तुमच्या वांदे होईन, तुम्हाला नाही भेटन. उचलणी खाणं खावा लागन तुम्हाला सुन्नीच्या हातचं कोरडं कुरडा. तर मी हाव म्हणून तुम्हाला जे बनलं ते भेटते. मी नाही राहीन ना तर सून पनीरची भाजी खाईन, तुम्हाला देईन काय बी कारल्याची भाजी.
हो माहिती सून तशी नाही माही सून, हा समजदार आहे. तुझ्या आव्हान आहे का घुबड तोंडी?
असं मी घुबड तोंडी हाव काय?
गंगा, रामलाल भाऊ, काऊन काय झालं? बरं झालं आली तू शांताबाई. हे पाय, तू या नंदीला समजावून सांग बा, ते तिच्या तिथून इथं आली, तुझ्या शेजारी आली तर तिले मन चांगली राही, नाही तर मी तिला गावात टिकू नाही देणार बा. काऊन काय केलं माना नंदीनं? हं काय केलं तिनं? काय केलं? यायच्या गाडीवर बसून आली, शोभते का तिले? हा, परक्या माणसाच्या गाडीवर बसून येणं शोभते का तिले? काऊन आली ती मामालकाच्या गाडीवर बसून? एक वेळा बी असं झालं होतं याच्याबद्दल, तरी तिले ध्यानात नाही बसलं का तिच्या? तू समजावून सांग जराशी तिले, मा मालकाच्या आसपास फटकू नको म्हणा, मा मालकाच्या दूर राय म्हणा तिले, समजून सांग तिले, नाही तर मापेक्षा वाईट बाई नाही होणार.
होय, काय बोलून राहिली? देऊ का एक वतकाडीत फालतूची?
तुम्ही चुप राहा, तुम्ही चुप राहा, मी बोलून राहिली ना, चुप राहा तुम्ही. का तुम्हाला बी शौक होता तिले बसून आणायचा, तुम्हीच आणलं नाही का? गंगा तुले जराही नाही समजत काय व? हा, ते बेबीबाई रामलाल भाऊ म्हणते, हे रामलाल भाऊ बेबीबाई म्हणते. आता असं एकटी उभी तर रामलाल भाऊ आले असन तर घेऊन आले असन तिले, तेवढ्यानं काय झालं? काय झालं तेवढ्यानं? आता तू समजा एखाद्या दिवशी माईचे तू एकटी पडली कुठेही, माईचे आले तिकून, माईच्या आले न तू त्याच्या गाडीवर आली तर मी बी तशीच म्हणून काय? काय शांताबाई, माई गोष्ट आणि रामदास भाऊची गोष्ट अलग आहे काय? आपल्या गावात तसं नाही, आपल्या गावातले माणसं बी बायाले बहिणी समजते आणि आपण बी दुसऱ्या माणसाले भाऊ समजतो. तर मग गंगा, हे रामलाल भाऊ कोणत्या गावचे होय हो? तू अन्नात आणली काय त्या गावून? तू या काय लेनदेन मग गंगा याच्यामध्ये काय आली तू बोलायला? काय तर ओढ्या टाकून राहिली फालतूची. अण्णा तू आणली असेल त्या नवऱ्याला अन्नामध्ये, मी काय मा नवऱ्याला अन्नात आणू? काहीतरी बोलते नाही बाबा, तू म्हणून राहिली ना, आता तूच तर तोंडानं म्हणतो. हा का आपल्या गावातले माणसं गावातल्या बायाले बहिणी समजते, मग हे रामलाल भाऊ आपल्या गावातले नाही बाय काय? हे बी तर ह्याच गावातले, मग हे बी तर बहिणीच समजतात ना, तू काऊन अलग करतो त्याले? हा हो बरोबर आहे व गंगा, बरोबर आहे कमलाचा. रामलाल भाऊ बी आपल्याच गावातले, बेबी बाई म्हणते, आणि तू काऊन अशी संशय घेतो, फालतूचा किडा डोक्यात घालून घेतो? हा सादरी राय, चांगला एवढा मोठा संसार केला उभा आतापर्यंत, आता अधुऱ्यात कायले तोडाले चालली बापा संसार. हा जास्त गरज तर नवरा बायकोले म्हातारपणी पडते. हम्म बोला चालाले कोणी नाही राहत, नवरा बायकोच एकामेकाचे होते. आणि मग ह्या ह्या काळामध्ये, ज्या काळामध्ये नवरा बायकोची साथ पाहिजे त्या काळामध्ये तू अशी करशील तर अलग नाही व्हान काय तुम्ही? हा कायले तरी फालतूची. रामलाल भाऊ आतापर्यंत साजरे होते ना, आता ह्या वयातच बिघडन काय? काहीतरी बोलतो बा. हा बोलाले काही तर्क नाही, काही नाही, काहीतरी. आई एवढी साजरे कास्तकार हा तुम्ही, एवढं सगळं मान सन्मान आहे गावामध्ये, आणि हेच हेच वातावरण घरामध्ये करान, गावामध्ये तमाशे करान, तर गावातले लोक काय समजत? आपले हे सगळे काय समजन का कसे लोक आहे बापा, कसा विचार करतेत? हम्म जरासा लोकांचा बी विचार करावा लागते, समाजात राहा लागते तर समाजाचा विचार करावा थोडासा तरी, नाही जास्त तरी. ह्याच माणसावर संशय घेणं बरोबर गोष्ट नाही आहे गंगा. आपल्याला माहित आहे आपला माणूस कसा आहे, तर तुला माहित आहे तो माणूस कसा आहे, तर पण तुला झगड्याची कर काढायची राहते म्हणून तू अशी करत.
नाही हो तसं नाही. आता जाऊ दे काय बोलून हायच नाही न काही त्यापाशी बोलाले. तू जाणून बुजूनच करतो न तशी. बिचारे त्या बेबी बाईले आणि बिचारे रामलाल भाऊले किती साधे भोळे आहे, कोणाच्याही मदतीले फटकन जातेत आणि त्याच्या त्याच्यावर असं लांछन लावतो तू. हा लाज वाटली पाहिजे गंगा तुले, लाज वाटली पाहिजे तुले. हो आता चहा घेऊन जाता का तशाच जाता? बसा चहा मानते मैसून. नाही नाही चहा घे नाही पित आम्ही, चाललो बेबीबाईच्या घरी जातो. तिले लय लय बोलली म्हणते तू. हो बोलली. मग तुम्ही जाता का ते गाडी आणता काय का तिथंच राहू देता गावाले राखण?
अरे हो गाडी आहे तिथं सडकावर.
हो, घेऊन येते.
तू हे समजू नको गंगा की मी भुललो सगळं. मी तुले माफ केलो. माफ नाही केलो मी, मा मनात राग आहे. एखाद दिवशी ह्या राग समुद्राच्या लाटेसारखा उसळला की ना तर तुझ शरीर बी नाही दिसणार.
हो जा ना घेऊन येते गाडी. मला तर माहित आहे का मा नवरा साजरा आहे आणि ते बेबी बाई बी साजरी आहे, कशी आहे नाही ते. पण मला कालची भडास काढायची होती, कालचा बदला घ्यायचा होता मला. चान्सच पाहत होती मी, चान्सच पाहत होती मी, बरोबर चान्स भेटला, चांगली उतरवली तिची. मग त्या दिवशी दोघे जणी आल्या, काय काय बोलल्या मले. गौरीले असं म्हणलं तर जे खरंच म्हणलं मी ना, काय काय बोलल्या मले ते बी घे ना म्हणा. आता उल्लीस तोंड करून गेली घरी. मा मालकाच्या गाडीवर येते बसून. अवकात आहे तिची मा मालकाच्या गाडीवर बसायची, चालली मोठी. बेबीबाई, अ बेबीबाई काय करून राहिले व?
अं, काय म्हणतो शांता? अमाय कमला बी अं, मुन्नी काय झालं बापा? हा आता काय केलं म्या? मी चुपचाप माई थैली थै- थैली उचलली आणि घरी आली बापा.
काही नाही हो बेबीबाई, तुम्ही काही नाही केलं. माहित आहे आम्हाला कोण काही नाही केलं म्हणून, कोण केलं ते बी माहित आहे.
मग कायले आल्या बापा? माहित झालं का तुले बी भेद्रू? ते मले बोलली ते रोडवर. हो बेबीबाई, माई म्या सांगितलं शांताबाईले. मी इकडेच काट उभी होती, ऐकतच होती मी सगळ्या गोष्टी, सगळं काय काय झालं तर ऐकत होती. तर मग समोर नाही आली व बोलाले, तिले समजावाले नाही आली मग. हं? अं, मी म्हटलं मधात काय घुसू म्हटलं, अजून म्हटलं अं, हो द्या म्हटलं तुमची तुमची. हो काय म्हणतात घुसाव कोणाच्या नाही, चांगली करते म्हणत असं गंगा तिची काढते तर नाही. नाही नाही हो बेबी बाई, तसं नाही बापा, तसं कुठं. मग कसं तर एक नाही आल्यानं केवढी बोलली ते मले, मी काही नाही बोलली काय? मी बी बोलली, मी बी बोलली, तो रामलाल भाऊ बी बोलला. पण बेबी बाई तुम्ही आल्याच कायले त्याच्या गाडीवर? तुम्हाला माहित आहे त्याची बायको कशी आहे, तर त्याच्या गाडीवर आ- येवालेच नाही पाहिजे होतं तुम्ही. फालतू चान्स दिला तुम्ही तिले बोलाले. अहो मी नाही येत होती हो बापा, मी सातच्या आता सातचा टाइम येते का नाही त्याचीच वाट पाहत होती. आ येईनच म्हटलं आता तर मी त्याच्यानंच येत होती. तर हे रामलाल भाऊ आले इखून, म्हणते बेबी बाई कसं म्हटलं आली होती बस सामान सुमान घेवाले.
तर चला म्हणते, मी गावाकडेच चाललो म्हणते. म्हटलं नाही भाऊ, मी नाही येत आता, सातचा टाइम येते म्हटलं, त्यानं मी येतो म्हटलं, तुम्ही जा म्हटलं. तर नाही म्हणे, मी डेपोवरून आलो म्हणे, गाडी कॅन्सल आहे म्हणे, सातचा टाइम म्हणे. तर मी म्हटलं अमाय असं आहे काय? मग मी इकडे सडकावर येत होती आणि इथून ऑटो फॅटो पकडतो ना जातो म्हणून, मी तुमच्या गाडीवर नाही येत म्हणून, तुम्ही जा म्हणून. अमाय बाई जबरदस्तीच करी बा त्या माणसानं. आ त्या भाऊ जबरदस्तीच केली त्या रामलाल भाऊन. चालाच बेबीबाई तुम्ही, चालाच बेबीबाई तुम्ही, कुठं भटकता इकडे पाण्या पावसाचे, अंधार झाला मग.
असं असं समजलं बेबी बाई, समजलं. आता तुम्ही नाही येणं चाहत होत्या, पण बेबी ते ना त्या रामलाल भाऊ ना जबरदस्तीनं आणलं. येणं नाही बोलायला पाहिजे होतं, पण गंगानं मॅटच आहे.
हो बाई मॅटच आहे. मॅट म्हणजे काय, लयच मॅट आहे ते. काय काय बोलली बापा, एवढे बोलणं राहते काय हो बापा, काही तर काही.
जाऊ द्या राहू द्या बेबी बाई, ती हायच तशी हायच तशी ते तिचं बोलणं कानी मानी नको धरा. पण आता हे लक्षात ठेवा गा- तिच्याशी किंवा रामलाल भाऊशी बिलकुल संबंध ठेवू नका, बिलकुल बोलूही नका तुम्ही, हे तसं समजते तर.
हो आता मी कानाले खडा लावतो बापा, तिच्या माणसासंग, तिच्या लेकरासंग, तिच्या सुनी संग, तिच्या संग नाही बोलन बापा, मी कधी नाही बोलन. बस आपलं आपण बरं, आपलं घर बरं, असं राहा बेबी बाई तुम्ही. हो बाई मी आता तशीच राहतो बापा, तरी बी तर मी तशीच राहतो, तरी कोणी काटा काढते बापा. बेबी बाई सांगू तुम्हाला, त्या दिवशी नाही काय काल तुम्ही बोलल्या, तुम्ही आणि शांताबाई गौरीले बोलली ते म्हणून बोलल्या, त्याचा बदला काढला तिनं. म्हणेच ते पहिलेच मले चान्स भेटला पाहिजे म्हणे बेबीबाईची आणि शांताबाईची काढतो म्हणे चांगली म्हणे, अशी म्हणेच त्या बरोबर चान्स भेटलाच तिले, जाणून बुजून बोलली ते.
अमाय बाई हो काय व मुन्नी अशी म्हणे का ती चान्स भेटला पाहिजे मी शांताबाईची बी काढन म्हणे का, मै कायच्यात काढन ते?
तिले बोलल्या ना तिच्या सुनीच्या समोर, त्याच्यासाठी काढन म्हणे.
आणि मा सुनीले सारे लोकांच्या समोर बोलली ते तर ते काही नाही का तिले?
आता तू नको जाऊ बापा तिच्या संग भांडाले, मुन्नीनं सांगितलं मुन्नीनं सांगितलं करून ते अजून मा संग भांडाले येईन. आता थांबा, बंद करा आता हे भांडणं भांडणं खेळणं बंद करा, जाऊ द्या आता.
अ नाही जात मी, मी काय ले, जेव्हा ते मला बोलन तेव्हाच मी पुरं काढून टाकन ना. <laughs> आता जाऊन काय करू मी, काय बोलू तिले? आता नाही बोलत मी. ते म्हणे काय शांताबाईची बी काढन म्हणे का?
हो बेबीबाईची बी शांताबाईची बी काढन म्हणे.
आता बेबीबाईची काढली तिनं नाही, आता माई काढन वाटते ते नाही कधी ना कधी हाय.
हो चान्स भेटला ना ते बोलनच.
मग पाहतो मी बी कशी बोलते मला, तर बोलायला लागले का पाय मग मी पुरं जुन्यापासून तो काढतो मग मी तिचं.
शांता आता रक्षाबंधनले एक दिवस पहिले येऊन जा जा दोघे बहिणी. हं?
नाही आई, एक दिवस पहिले नाही येणं होणार, कारण बेबीबाई बी राखी बांधते ना येईले गोल्याच्या बाबाले, आणि मला बी बसवते संग, तर मग बेबीबाईची राखी बांधून होईल जशी दहा वाजता बांधून घ्या म्हणून आणि निघून जाऊ. तर राखीच्या दिवशीच ये ना मग आम्ही राखीच्या दिवशी तीन चार वाजेपर्यंत पोहोचू ना आम्ही. त्या लाला भाऊले बी राखी बांधून देईन आणि त्याच्या घरून मग आपल्या घरी येईन शांतुल्याले बांधाले.
हो काय, पहिले त्या मानलेल्या भावाले बांधशील काय, मग सख्या भावाले बांधशील काय?
काय होते तर सख्यापेक्षा तर मानलेला मानदान करते आई.
चला हो, चला जेवाले.
अमाय, झालं काय बाई? झालंय, बनलाय स्वयंपाक? एकट्यानंच बनवला?
हो झालं सगळं. काय लागते स्वयंपाकाले? एक वेळच भिडलं का भात एक दीड घंट्यात स्वयंपाक होते. चला चाल व शांता, भेद्रो चाल जेवाले. आराध्या कुठं गेली?
आराध्या आहे ना ते कल्पना. <laughs> आता कल्पना आली तेव्हापासून कल्पना पाशीच आहे ते.
<laughs> हो काय, तशी बी तिले कल्पना जवळ राहायची आदत होती.
हो ना.
अ, चला मग चला दोघे मायले की चला बरं, चाल बरं शांते भेद्रू चाल बरं, चला बाई तुम्ही बी चला बरं.
आ, न्या ना बेबी बाई, आईले न्या ना. मी अं, येईन ना कधीतरी, काय मी पाहुणी माहित गावातलीच हो, येईन मी कधी बी. न्या आईले न्या आता, आईचा पाहुणचार आहे तर आईलेच न्या.
मग काय झालं तर गावात आहे तो आईचा पाहुणचार आहे तर आईले तसं काय, चाल ना तू बी संग मग.
अं, घेऊन जा ना बेबी बाई, आईले घेऊन जा आता. अं, मी नाही येत आज आता.
चाल ना व शांता, चाल म्हणते ते आता.
अं, ना जाय ना आई, तू जाय.
बरं बरं नको येऊ, नाही तुले जबरदस्ती करत, पण रक्षाबंधनच्या दिवशी नेतो तुले ओढत.
हो तरी येईन मी बेबी बाई, ओढत नको ने जा, मी माझ पायानं चालतच येईन.
हो चला चला हो.
हो चल.
घ्या घ्या जेवा जेवा घ्या जेवा जेवा.
अं, भाऊ आणि पोरग?
अं, तो कल्पेश तिकडे दुकानात बसला आहे आणि ते गेले तिकडे बाहेर, कुठं गेले तर माहित नाही. आ, मग जेवण म्हणे, तुम्ही जेवून घ्या म्हणे दोघ्या जणी म्हणे, आम्ही मग जेवण म्हणे, असे म्हणे बापा. कल्पेश अं, नाश्ता केला, त्याला काही भूक नाही आता, तो जेवते बारा एक वाजता.
असं मग आपणही तरी जेवलो असतो ना संग मग.
अं, काय ले?
हा जेवा मग जेव.
हो हो जेवा जेवा तुम्ही बी जेवा. सांगा कसा झाला स्वयंपाक?
काय पाहा लागते तुमच्या हातचा स्वयंपाकाले, चांगलाच झाला असं. हम्म वा एकदम काय भाजी बनवली खरंच बेबी बाई, तुमच्या स्वयंपाकाले पाहाच नाही लागत, तोड नाही तुमच्या स्वयंपाकाले, मस्त.
अं, बनवून घेतो बाई, बनवून घेतो.
नाही मस्त मस्त हा मस्त मस्त बनवला, आवडला बा मला, मस्त बनवला स्वयंपाक.
हो हे भेद्रुले तर घाडं आवडते बाई मा हातचं. ते ते नाही राहते का ते इकडे काय म्हणते बाई त्याले, पात्रा पात्रा, ते वड्या वड्या, त्या अळूच्या पानाच्या वड्या म्हणते इकडे, आम्ही पात्रा म्हणतो. ते तर घाडं आवडते बापा तिले, कधी साबी म्हणते बेबी बाई ते बनवा म्हणते.
हो हो मस्त बनवता तुम्ही, सांगे मला ते मस्त बनवते म्हणे बेबी बाई.
मग आज आहे ना तुम्ही, मग आज आज रा आज रातच्यानं बनवतो तेच आणली आम्ही पानं.
नाही नाही बेबी बाई, म, अजून कधीतरी येईनच मी, तेव्हा बनवजा. आज राहत नाही मी आता, तीन चार वाजता चालली जाईन. आता तुम्ही काही नको करा.
काहून बाई काय झालं, काहून दचकल्या?
नाही पायाला काहीतरी चालल्यासारखं वाटलं, काही नाही.
उठून पहा काय होय तर.
नाही नाही हे ड्रेसच पाहायला लागला मग.
असं.
मग सुनीची डिलिव्हरी इथंच?
हो, इथं नाही तर कुठं कुठं करा, इथंच करा लागन ना. तिचं कोण आहे तिले मायबाप?
काऊन हाय नाही का सुनीले मायबाप नाही काय? अनाथ आश्रमातली होय का?
नाही बाई, अनाथ आश्रमातली नाही होय. आता ते कहाणी सांगत बसली ना तर अजून वीस मिनिट व्हिडिओ वाढन. ते मापोरानं आणली, ते असं ते पै तसं केलं मापोरानं, तिच्या मायबापानं तिला सोडून दिलं, असं आहे.
असं असं समजलं समजलं. ए एका सेकंदातच समजली मुले पुरी कहाणी. काय वीस मिनिट सांगता समजला.
हो, असं केलं. मग आता काय करा, आता आम्हाला तर स्वीकारणं आहेच. हं?
हो हो, पोरीले नाही स्वीकारत पण पोरवाले पोरासाठी स्वीकारून घेतात.
हो ना. घ्या हे मा इकडून लहानशी भेट.
अरे अरे, पण काय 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 जरूरत काय होती याची? आता आपले आपणच आहो. काय एवढं जेवण तुम्ही जेवण बनवलं एवढ्या मेहनतीनं माझ्यासाठी, एवढं टेस्टी हेच लय आहे. हे साडीने गिडी काय नाही एवढा खर्च केला?
हा, खर्च होत असते काय केल्यानं, काहीतरी बोलता. घ्या, चांगली आवडीनं घालजा साडी.
बरं, आता तुम्ही दिलीत प्रेमानं प्रेमानं घेईन, मस्त घाला.